शहादा तालुक्यातील आमोदा येथे गाव चलो अभियान अंतर्गत आमोदा गावात रॅली काढून बूथवर बूथ प्रमुखांची भेट घेत भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संपर्क साधून घरोघरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील नागरिकांना दिलेल्या योजनांचे पत्रक वाटप केले. यावेळी गावातील बूथ प्रमुख व पदाधिकारी उपस्थित होते. आमोदा येथे गाव चलो अभियान अंतर्गत शहादा येथील भाजपा अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष नुहभाई नुरानी यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. यावेळी बूथ अध्यक्ष सागर नाईक, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन, अनिल ठाकरे, सलमान खाटीक यांच्यासह असंख्य पदाधिकारी तसेच गावातील कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हा अध्यक्ष निलेश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा पदाधिकारी यांनी मतदारांशी चर्चा केली. तसेच गावातील अनेक समस्याही जाणून घेतल्या, त्यावर निराकरणही करण्यात आले. Prashna Chinha News network, Shahada.